आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
दापोलीतील विद्यार्थ्यांचा सम्यक संकल्प. सम्यक विद्यार्थी आंदोलन दापोली तालुका यांच्या माध्यमातून व्याख्यान कार्यक्रम उत्साहात संपन्न. दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सम्यक विद्यार्थी आंदोलन तालुका दापोलीच्या माध्यमातून स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे देशासाठी योगदान या विषयावर व्याख्यान कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमालाही मार्गदर्शक म्हणून भारतीय बौद्ध महासभा जिल्हा रत्नागिरीचे अध्यक्ष आदरणीय आनंद सावंत साहेब उपस्थित होते. त्यासोबत सम्यक विद्यार्थी आंदोलन जिल्हा रत्नागिरी अध्यक्ष आदरणीय चेतन जाधव हे या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून सम्यक विद्यार्थी आंदोलन महाराष्ट्र राज्य सचिव व रत्नागिरी जिल्हा निरीक्षक आदरणीय ॲडव्होकेट मयूर मोहिते सर उपस्थित होते. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी उत्तर रत्नागिरी जिल्ह्याचे सचिव आदरणीय ॲडव्होकेट संदेश मोरे, भारतीय बौद्ध महासभा तालुका दापोलीचे अध्यक्ष अनिलजी घाडगे, संस्कार विभाग सचिव अतिश घाड घा घाडगे, माजी अध्यक्ष मधुकरजी मर्चंडे आणि स्थानिक गावातून अनेक विद्यार्थी व युवा व नागरिक या कार्यक्रमात सहभागी झाले होते.